सर्वांना जय जिजाऊ. तुम्ही आम्ही सर्वजण लग्नासाठी परेशानग्रस्त होत असताना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा आधार तुम्ही आम्ही शोधत असतो. आता आपला लग्नाचा जो काही महत्वाचा पारंपरिक मध्यस्थ हा दुवा होता तर तो आपण कुठेतरी बाजूला फेकला आणि त्या जागी आपण लग्नात या मध्यस्थाचा सत्कार करण्याऐवजी राजकारणाचा सत्कार करू लागला आणि त्याच्यामुळं कुठे काही लग्नाच्या नंतर भानगडी वगैरे झाल्या तरच आपण त्या मध्यस्थाची आठवण काढू लागलो किंवा त्याच्यावर खापड करू लागलो. त्याच्यामुळे आता बरेच लोक कुणाच्या सोयरिकीत घुसायला मागे पुढे करतात. जी काही जवळचे आहेत किंवा ज्यांना आस्था कळकळ असते तर अशी लोक स्वतःचे पैसे खर्च करून लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. मात्र त्यांना योग्य रीतीनं आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, त्याचा आदर सन्मान केला पाहिजे, कारण हा मध्यस्थ तुमच्या आमच्यामधलाच कोणीतरी आपला सोयरा पाहुणा ओळखीचा असतो. तर असो, आता हा मध्यस्थ थोडासा काहीसा बाजूला गेल्याच्या नंतर आपल्याला तुम्हाला आम्हाला जे काही पर्याय उरलेले आहेत तर ते आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म शिवाय तुम्हाला आम्हाला गत्यंतर राहिलेलं नाही. आणि त्याच्यामध्ये सध्या तरी आमच्या मते काही विश्वासपात्र जे काही प्लॅटफॉर्म आहेत तर त्याच्यामध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप, मात्र व्हॉट्सअपचा ग्रुप हा सार्वजनिक असता कामा नये, तो ओळखीच्या लोकांचाच असला पाहिजे की त्याच्यावर कुठलेही दलाल किंवा फसवणूक करणारे तत्व असता कामा नये. मात्र बऱ्याचदा आपण काय करतो की व्हॉट्सअपचा प्लॅटफॉर्म तयार करतो, त्याच्या लिंक व्हायरल करतो आणि पुन्हा त्याच्यामध्ये समाविष्ट करत बसतो. मग त्याच्यामधले काही लोक चांगले असतात आणि काही बोटावर मोजण्या इतके मग त्याच्यात वाईट तत्वही त्याच्यामध्ये घुसत असतात. तो एक प्लॅटफॉर्म सुद्धा त्या दृष्टीने विश्वासपात्र आहे आणि नाही सुद्धा. दुसरीकडे ज्या काही विवाह संस्था आहेत तर त्या बऱ्याच विवाह संस्था एक चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. मात्र त्याच्यामध्ये जसं चांगले आणि वाईट तत्व हे सगळीकडे सारख्या ठिकाणी सारख्या प्रमाणामध्ये पसरलेले असतात, तर विवाह संस्थेच्या माध्यमातून त्याच्या नावाखाली फसवणूक करणारेही काही तत्व आहेत. मग त्याला बरेच जण काही अपवादही असू शकतात. आणि दुसरा एक जो काही आहे, एक सुरक्षित जो काही प्लॅटफॉर्म आहे तर त्या प्लॅटफॉर्ममध्ये जो काही वधूवर परिचय मेळावा या माध्यमातून बरीच लग्न अलीकडच्या काळामध्ये जुळू लागलेली आहेत. मात्र हे वधूवर परिचय मेळावे आयोजित करत असताना ही थोडीशी काहीतरी खर्चिक बाब आहे आणि ही असाच एक वधूवर परिचय मेळाव्याचा परिचय आम्ही या ठिकाणी थोडक्यामध्ये देत आहोत. राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा पुणे शहरामध्ये संपन्न होत आहे. सकल मराठा समाज यांच्या मार्गदर्शनाखाली व सगळे सोयरे मरा वधूवर सेवा केंद्र महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं हा मराठा समाजातील विवाह इच्छुक वधूवरांचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. जे काही याचं स्थळ आहे तर हे स्थळ कलाप्रसाद मंगल कार्यालय, विजयानगर कॉलनी, एस पी कॉलेजच्या पाठीमागे स्वारगेट, पुणे या ठिकाणी हा मेळावा संपन्न होत आहे.
या मेळाव्यामध्ये नोंदणी करण्यासाठी जे काही संपर्क क्रमांक दिलेले आहेत तर त्याचे संपर्क क्रमांक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याच्यासोबत संपर्क करून तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी करून जाऊ शकता. नोंदणीचं शुल्क थोडंफार ठेवलेलं आहे, कारण वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करणं ही काही खर्चिक बाब असते. आणि हा जो मेळावा संपन्न होणार आहे तर रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून हा मेळावा या कलाप्रसाद मंगल कार्यालयामध्ये संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष भेटीगाठीचा एक योग येत असतो. त्या ठिकाणी आपण परस्पर संवादी बनत असतो, इंटरॅक्ट होत असतो आणि यातून मग आपल्या ओळखी वाढतात आणि यातून विवाह जुळण्यास मदत होत असते. या परिचय मेळाव्यादरम्यान आपल्याला जेव्हा एखादं स्थळ आपल्याला जुळतं मिळतं वाटू लागतं किंवा आपल्या परिचयातील वाटू लागतं तर त्यानंतर आपण पूर्ण चौकशी करून एकमेकांविषयी सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती देऊन विवाह ठरवण्यासाठी नक्कीच विचार करावा, पुढाकार घ्यावा. कारण बऱ्याचदा मुलं आणि मुलं ह्या एकमेकावर आपण फक्त आरोप प्रत्यारोप करतो, अपेक्षा वाढल्या किंवा इतर गोष्टी सांगत असतो. मात्र कुठेतरी आता आपल्याला ऍडजस्टमेंट करायला शिकावं लागणार आहे. तुमच्या काय फीडबॅक आहेत त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.